नर्मदे हर. हा शांती धाम आश्रम उत्तर तटाचा आणि ही नर्मदा मैया. आणि हा जो समोर घाट दिसतोय हा आहे टोकसरचा. आम्ही दक्षिण तटावर असताना ह्या घाटावर आम्ही मुक्काम केला होता. आणि हा जो इकडे घाट दिसतो तो गोमुख आहे. इथे सुद्धा आम्ही गेलो होतो. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
इकडून काढायचं, इकडून केलेली गेली.
हां, सुंदर है.
वरची वरची मोठी आहे ना.
हाँ क्या? हाँ, मैंने देखा है वो.
त्या आश्रममध्ये तिकडून आल्यावर राहिले मंदिर दिसतंय.
हां, ते काय?
ते आश्रम आहे तिथे.
कोणाचा, यांचा?
नाही नाही, ते वेगळं आहे ना.
मग? नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा शांतिधाम आश्रम आहे. आणि ही मैया दिसते बाहेर मला समोरूनच. खूप छान दृश्य. आश्रम खूप छान आहे हा. नर्मदे हर.